नमस्कार, माझं नाव नरेंद्र देशमुख. आमची कंपनी आहे बाईक्टर ॲग्रो आणि आम्ही घेऊन आलेलो आहे बाईक्टर. ही मोटरसायकलच्या साहाय्याने एका मोटर गाडी चालते आणि या बाईक्टरनी तुम्ही पेरणी, निंदन, फवारणी, खुरपणी या सगळ्या ॲक्टिव्हिटी करू शकतात आणि 500 किलोपर्यंतचा नाही का वजन तुम्ही शेतामध्ये वाहून घेऊ शकता. याच्यामध्ये सर्च लाईट दिलेला आहे, लाईट्स दिलेले आहे, ज्याच्याने तो रात्री पण शेतामध्ये जाऊ शकतो आणि शेतामध्ये नाही का जर त्याला थांबावं लागलं तर ही मोटरसायकल काढून याच्या आतमध्ये तो झोपू शकतो. आपण याच्या आतमध्ये नाही का दोन फॅन दिलेले आहे, त्यांनी मोटरसायकल पण थंडी होते आणि शेतकऱ्याला रात्री झोपायची जर गरज पडली तर ते फॅनची हवा पण त्याला मिळते. या गाडीमुळे शेतकऱ्याचा जंगली प्राणींपासून पण बचाव होतो. या गाडीला 5.15चे टायर आहे आणि पाठीमागचं नाही का 8.16चं नाही का 8.18चे टायर आहे पाठीमागचं. हे दोन टायर. याच्यात नंबर दिलेला आहे 8087711757 आणि आमचा ईमेल ॲड्रेस पण आहे त्याच्यामध्ये.